अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळे आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा शुभ जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे, सगळ्यात आधी सांगेल काळ साडी जी घातलेली ती मला बाहेर जायचं आहे म्हणून घातलेली आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की ताई काळी साडी का परिधान केली, कारण पूजा करताना चालत नाही. तर कमेंट्स येत असतात म्हणून एक शब्द हा सांगते मी. आता आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा, बऱ्याच लोकांचा आता थंबनेल बघून किंवा टायटल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण जेवढे चांगले लोक आहोत किंवा चांगलं करत असतो तर चांगल्या लोकांसोबतच वाईट का घडत असतं. बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न आहे आणि मलाच का एवढा त्रास होतो, मी स्वामी सेवा एवढी करत असते पण मलाच का एवढा त्रास होतो. बऱ्याच लोकांचा गैरसमज म्हणजे एवढा असतो मनात आणि ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण स्वामी सेवेत बसत असतो तर ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे असं मी सांगेल. आणि बऱ्याच महिलांसोबत माझा कॉल झाला, कॉलनंतर बोलल्यानंतर त्यांच्यासोबत त्यांना समजवलं, ज्या काही त्यांचं मनाचं परिवर्तन झालं, खूप आनंद आहे त्या गोष्टीचा. म्हणून सगळ्यांना सांगेल, तुम्हाला पण असा प्रश्न असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचं मन परिवर्तन होण्यासाठी नक्कीच एक प्रयत्न करेल. जे स्वामी माझ्या मुखातून काढतील ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक म्हणजे प्रामाणिक प्रयत्न राहील माझा. तर सगळ्यांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ होणार आहे आणि सगळ्यांनी पूर्ण व्यवस्थित ऐका आणि समजून घ्या. नाही समजलं, तुमचं मन निगेटिव्ह नकारात्मक आहे किंवा मनाची स्थिती नाही आहे तर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थितपणे समजून घ्या असं सांगेल मी तुम्हाला. ठीक आहे, तर आपल्या विषयाकडे वळते मी आता. आपण हिंदू संस्कृतीमध्ये असतो, बरोबर. हिंदू संस्कृती कर्मयोग जे असतं त्याला मानत असतो की आपले कर्म असतात किंवा ह्या गोष्टी मानत असतो. तर तुम्हाला सगळ्यात आधी ह्या गोष्टी हिंदू संस्कृतीत आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला काही गोष्टी ज्या असतात, चार गोष्टी सांगेल मी तुम्हाला, फक्त त्यावरती सांगेल. चार गोष्टी आपण एक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं आहे, आपण स्वतः मान्य करून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप महत्त्वपूर्ण हा विषय. ते तुम्ही जेव्हा एक्सेप्ट करून घ्याल तेव्हा तुमचं आयुष्य बदलेल आणि आयुष्य जगायला लागेल. सगळ्यात आधी महत्त्वाचं काय, तुमचं आयुष्य तुम्ही जगत नसतात. जरी तुम्ही कोणी सेवा सांगितली, उपाय सांगितले, ह्या गोष्टी करत असतात, पण तुम्हाला इफेक्ट दिसत नाही. परत तुम्ही ज्याच्या त्या ठिकाणी येऊन बसतात, म्हणजे जिथे होते परत तिथेच येतात आणि मग होतच नाही, करतच नाही. ह्या गोष्टी नको आहेत. आपण स्वामी सेवा जर करत असतो तर आपल्या मनाचं परिवर्तन होणं खूप महत्त्वाचं असतं, आपल्यात बदल घडणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठीच आज हा विषय तुमच्यासाठी मांडणार आहे मी. तर सगळ्यात आधी पहिलं मी तुम्हाला सांगेल, जे चार गोष्टी सांगत आहेत त्या बदल करायला शिका. पहिल्या नंबरची तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती सांगेल बदलाव करण्यासाठी. जे तुमच्या आयुष्यात जी गोष्ट जेव्हा घडायची तेव्हाच घडत असते, हे एक्सेप्ट करा. आता आपण काय बोलतो, असं झालं नसतं किंवा असं मी केलं असतं तर तसं झालं नसतं. हे रिअल आहे.
हे समजून घ्या. तुम्ही काही केलं असतं, कितीही काही केलं असतं, पण ते झालंच असतं, कारण ते होणारच होतं. हे मान्य करायला शिका. सगळ्यात आधी तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीसोबत आपण बोलतो ना की असं केलं नसतं तर तिला पाठवलं नसतं तिकडे किंवा त्याला पाठवलं नसतं, तसं नसतं, ते होणारच होतं. हे एक्सेप्ट करा आणि मनाला समजूत घाला की हे होणारच होतं आणि त्या व्यतिरिक्त दुसरं काही एक नाही. ते जेव्हा आपण एक्सेप्ट करत असतो, एखादी गोष्ट घडत असते आणि हा हे होणारच होतं. आपल्या आयुष्यात जेव्हा जन्माला येतो तेव्हाच सगळ्या गोष्टी आखून येत असतात, ठीक आहे. त्यामुळे हे एक्सेप्ट करायला शिका. किंवा मग आपण बघा याला योग असं नाव देत असतो की असा योग नव्हता हो आज. आपण बोलतो ना आज योग नव्हता, चांगला योग नव्हता किंवा चांगल्या गोष्टी नव्हत्या, ते तसं नाही राहत. योगाच्या गोष्टी नसतात या, ते होणारच नव्हतं त्या दिवशी, चांगली गोष्ट घडणारच नव्हती तुमच्या आयुष्यात किंवा वाईट गोष्ट घडणारच असेल त्या दिवशी तुमच्या आयुष्यात, म्हणून ते झालं. आणि याला आपण योग बोलतो. आपल्या भाषेत काय बोलत असतो, योग बोलत असतो. पुढचं मी तुम्हाला सांगेल 2 नंबरचं, की जी गोष्ट घडून जात असते त्याबद्दल गिल्ट फील करू नका. पश्चाताप, आपण काय करतो, काहीतरी गोष्ट घडून गेलेली असते, ठीक आहे, घडली, एखादी गोष्ट घडली आणि त्याबद्दल आपल्याला पश्चाताप येतो. अरे मी जर तिथे गेलो नसतो तर माझा हात तुटला नसता, अरे मी तिकडे गेलो नसतो तर ॲक्सिडेंट झाला नसता. बऱ्याचशा गोष्टी गिल्ट फील करत असतो आपण, बरोबर. आणि मग हे गोष्टी घडतात, ते पण घडणाऱ्याच असतात, त्याबद्दल तुम्ही गिल्ट फील करू नका. तुम्ही घरी राहिले असते ना, पण ते घडणार होतं, ते घडलंच असतं. हे पण मान्य करायला शिका असं मी तुम्हाला सांगेल. कारण जेव्हा आपण एक्सेप्ट करतो ना, हे क्षण जे असतात ना आपल्या आयुष्यातले, जेव्हा आपण स्वतः एक्सेप्ट करत जातो तेव्हा आपलं मन म्हणजे ते प्रामाणिक होत जातं एका प्रकारे आणि ते मान्य करायला शिकत असतं. हा बदल आपल्यात घडून येत असतो आणि जे सत्य परिस्थिती असते त्याला आपण मान्य करायला लागतो. आपलं जे मन असतं, आत्मा असतो जो आपला मध्ये शरीरात, तो मान्य करायला शिकतो ह्या गोष्टी. मी सांगेल तिसरं तुम्हाला की एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात येतो, आता कुठलाही व्यक्ती असू दे, तो चांगला असू दे वाईट असू दे, कुठलाही व्यक्ती सांगा तुम्ही मला. तिसरी गोष्ट तर हा व्यक्ती आपल्या आयुष्यात येतो, कुठला तरी एखादी व्यक्ती तो खूप त्रास देतो, तो खूप पश्चाताप होतो त्याच्यासोबत राहिल्यानंतर. किंवा एखादी व्यक्ती पैसे घ्यायलाच येत असतो, आपल्या आयुष्यातून पैसे हा घेऊन जात असतो, किंवा एखादी व्यक्ती आल्यानंतर आनंद देऊन जातो आपल्याला, ठीक आहे. आणि एखादी व्यक्ती खूप त्रस्त करतो, खूप त्रास देत असतो, तर त्रास देत असतो म्हणजे त्याचं काहीतरी आपलं कर्मभोग असतो म्हणून तो येत असतो. मागच्या जन्मी आपण त्याला काहीतरी त्रास दिलेला असतो म्हणून तो आपल्या आयुष्यात येत असतो.
आता चांगले नवरा बायको जर म्हटले तर समजा एक उदाहरण देते मी, नवरा बायको जर मागच्या जन्मी शत्रू असणार तर ते ह्या जन्मी नवरा बायकोच्या रूपात पण येऊ शकतात. आणि बोलतो ना बायको अशी करते, नवरा असं करतो, तर हे आपले कर्मभोग असतात. ते आत्ताचं नाही आहे, हे मागच्या जन्माचं आहे आपलं, हे लक्षात घ्या. आत्ताचं नाही आहे. आत्ता जरी आपण पुण्य करत असतो हे पुढे आपल्याला कामात येणार आहे, पण मागचं काय आहे ते गाठोडं आपल्या सोबत असतं, ठीक आहे. आणि ते मान्य करायला शिका. जेव्हा तुम्ही मान्य कराल की एखादी व्यक्ती येतो, तो खूप त्रस्त करतो किंवा एखादी आनंद देखील देऊन जातो आणि तो व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जात असतो. एखादी व्यक्ती पैशाच्या बाबतीत फसवतो किंवा पैसे, सोनं, पैसे ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात, तर त्याचं कर्म असतं, त्याला पुढे भरायचं असतं, ते आहे. पण आपण भोगून घेत असतो. जेव्हा त्या आपल्या आयुष्यामधून चांगल्या गोष्टी, पैसे झाले, प्रॉपर्टी झाले, या गोष्टी जेव्हा घडत असतात आपल्या बरोबर किंवा एखादी त्रास देत असतो आपल्याला, तेव्हा ते आपल्या कर्माचं भोग आपण भोगत असतो. त्याला मिळणार आहे पुढे, तो काही सुटणार नाही यामधून, त्याला नक्कीच मिळणार आहे पुढे. किंवा त्याला आधीच्या काळी आपण त्रास दिलेला असेल पहिल्या आधीच्या जन्मामध्ये, म्हणून ते घडत असतं. हे लक्षात घ्यायचं आहे आपण. आणि हे जेव्हा आपण एक्सेप्ट करायला शिकू तेव्हा आपण खरं आपण स्वतःला ओळखू, आपले कर्म ओळखू. आता एखादी गोष्ट झाली आपल्या आयुष्यात घडली, बघा एखादी गोष्ट घडली आणि तिच्याकडे चौथं आता मी तुम्हाला सांगेल की जी घडलेली गोष्ट आहे तिच्याकडे परत बघू नका फिरून. आता एखादी बघा आपण बोलत असतो किती छान नवरा बायको आहेत नाही, यांना संतती नाही किंवा यांना हे नाही, तसं नाही राहत. त्यांचे मागचे कर्मभोग असतात म्हणून काहीतरी असतं. तसंच तुम्हाला सांगेल, म्हणजे एक काका काकूत माझ्या ओळखीचे खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत. त्यांचा 30 वर्षाचा मुलगा वारला आहे. खूप एवढे त्यांचा स्वभाव एवढा सुंदर आहे, मदत करतात, समाजकार्य करत असतात, सगळ्या गोष्टी करतात. एवढा मुलगा म्हणजे तरुण मुलगा वारणं चांगली गोष्ट आहे का? किती दुःख आहे त्या आईवडिलांना. पण त्यांचे कर्मभोग आहेत हे आत्ताचे नाही आहेत तर मागच्या जन्माचे आहेत ते त्यांचे. केवढं दुःख आहे त्यांना आज, हा भोग आहे. आणि जे घडलं आहे तेच आपण धरून बसायचं नाहीये, जे झालंय ते मागे संपवायचंय आणि पुढे चालायचंय आपल्याला. आपलं पुढचं फ्युचर किंवा पुढचा जन्म जो येणार आहे तो चांगला होण्यासाठी आपल्याला कर्म चांगले करायचे आहेत. आणि जे आपण कर्म चांगले करू, आपण ज्या चांगल्या गोष्टी करू, ते आपल्यासोबत चांगलं 10 पटीने आपल्याला मिळत असतं. उदाहरण देईल, भीष्म पितामह आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जेव्हा बाणांच्या शय्येवर पडलेले होते, बरोबर, बाणांच्या शय्येवर पडतात आणि तेव्हा भीष्म पितामह हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, राजकुमार असतात. तर त्यांना एक प्रश्न पडतो की मी एवढं पुण्य एवढं सगळं करून देखील माझा मृत्यू असा का, भीष्म पितामहाचा मृत्यू असा का, असं ते श्रीकृष्णांना विचारतात.
भगवंताला विचारतात की माझा मृत्यू असा का? तेव्हा श्रीकृष्ण विचारतात, तर तुला ह्या जन्माचंच तुमचं दुःख आहे का? तर नाही, तुमचं दुःख हे आठवा, मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी असं जा आणि मग आठवा की तुमचं कोणत्या कर्माचे भोग आहेत हे. तेव्हा भीष्म पितामह आठवतात आणि 52 जन्म मागे जातात. हे भगवद्गीतेत आपल्या दिलेलं आहे. तर 52 जन्म मागे जातात आणि तिथे गेल्यानंतर त्यावेळी देखील ते राजकुमार होते. तेव्हा त्यांनी बाणाने, एक सरडा असतो, सरड्याला बाण मारतात आणि ते फेकून देतात. निवडुंगाचं झाड असतं बघा काटेरी, त्याच्यावर त्या सरड्याला फेकून देत असतात बाण मारून, जेव्हा मृत्युमुखी जसा रस्ता काटत असतो तो सरडा, तर ते कर्म त्यांना आता आलेलं असतं. हे लक्षात घ्या, आपल्या कोणत्या जन्माचं कर्म कोणत्या जन्मात येईल ते सांगता येत नाही. म्हणून हा जन्म आहे. आता तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत असणार, तुम्हाला थोडं जरी म्हणजे वाटलं की हां ताई खरं सांगते किंवा हा व्यवस्थित बोलते किंवा तुमच्या माइंडमध्ये हे बसवण्यासाठी मी हे सगळं बोलत आहे की शेवटी आपले कर्माचे भोग असतात. आपण बोलताना चांगलं करते तरी पण वाईट का, तर ह्या गोष्टी तुम्ही शिका. ह्या जेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्ही आणणार आहेत किंवा याच्यातून तुम्हाला काही शिकायला मिळालं तर नक्कीच तुम्हाला सांगेल. आता बऱ्याच ताई, आता मला फोन आला होता ताईंचा, ताई बोलल्या की ताई माझ्या सासू असं असं आज देखील भांडण झालं आणि असंच होत असतं आमचं. तर त्या सासू समजा सासू रूपात असू द्या, देराणी असू द्या, जेठाणी असू द्या, कुठल्याही रूपात असू द्या, आपल्या घरात कुठलेही सासरे असो किंवा भावजाई असो, हे नाते जे असतात ना, हे काहीतरी आपलं त्यांचं काहीतरी कुठलं नातं असतं, काहीतरी राहिलेलं असतं बाकी, म्हणून ह्या गोष्टी घडत असतात. आणि ते जे आपल्यासोबत वागत असतात ना, ते त्यांना फळ मिळणारच आहे. कर्मभोग त्यांना त्यांचं मिळणारच आहे, चांगलं असो किंवा वाईट असो, पण ते आपल्यासोबत जर असं वागत आहेत कुणीही, तर ते आपलं कर्मभोग आहे, हे तुम्ही एक्सेप्ट करा. आणि हे जेव्हा आपण एक्सेप्ट करतो ना, तेव्हा तुम्ही जीवन जगायला शिकाल स्वतःचं. जो कोणी समोरचा वाईट वागत आहे आपल्या समोर, तर समजून जायचं की हे आपले कर्मभोग आहेत, बस श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि आपण लांब राहायचं. महाराजांना सांगायचं हे शेवटी माझं कर्मभोगच आहे, अजून त्यांच्या पुढे दोन शब्द बोलायचे, बस विसरायचं ते बोललेलं. काही कोणाचा स्वभाव, कोणाचं काही एक बदलत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये आपला जो व्हिडिओ झाला त्याच्यात जसं मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा मनुष्य एकटा उरत असतो, कुणीही नसतं ना नवरा ना मुलं ना कोण ना कोण, कोणीच नाही, जेव्हा व्यक्ती एकटा उरत असतो तोच खरा स्वामीसेवी घडत असतो. एकटा उरतो म्हणजे तो फक्त स्वतः एकट्यावरच भरोसा ठेवतो आणि तो एकटाच आत्मा उरत असतो. हे तेवढं शाश्वत सत्य आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, हे जे मी आज बोलली तुमच्यासोबत, या गोष्टी तुमच्या आयुष्यात नक्की आणा, या गोष्टींवर नक्कीच विचार करा.
कारण हे आधीच आपल्यासोबत आखून आलेलं असतं. जेव्हा आपला जन्म होणार असतो तेव्हाच या गोष्टी घडणारच आहेत 100%, हे लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही वागायचं आहे या जन्मामध्ये. आणि आपल्याला आपले कर्म प्रामाणिक ठेवायचे आहेत, विषय संपला. आपले जेव्हा कर्म आपण प्रामाणिक ठेवू, कोणासोबत खोटं बोलायचं नाही, कोणाचं पैसे सोनं नाणं प्रॉपर्टी लुबाडायची नाही, घ्यायची नाही, जेवढे आपण प्रामाणिक असू ते आपलं कर्म असतं आणि ते कर्म आपल्याला प्युअर ठेवायचं, एकदम सोन्यापेक्षाही प्युअर, तेव्हा आपल्याला मोक्षप्राप्ती मिळत असते आणि तेव्हा आपण त्या वाटेला लागत असतो एका प्रकारे. तर हेच सांगायचं होतं मला. आणि खूप सुंदर असं म्हणजे मला असं वाटलं की तुमच्याबरोबर हा मेसेज देऊ, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी खूप चांगलं वागते, खूप चांगलं करते ताई, तरी माझ्यासोबत असं का होत असतं? या प्रश्नाचं नक्कीच तुम्हाला उत्तर मिळालं असेल अशी आशा करते आणि सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ थोडा मोठा झाला म्हणून माफ करा, पण आवश्यक अशी माहिती होती. एका व्यक्तीचं देखील पण मन परिवर्तन झालं तरी भरपूर आहे माझ्यासाठी, पण खूप आवश्यक अशी माहिती होती. आणि नक्कीच स्वामी मार्गात आल्यानंतर जो बदल माझ्या स्वतःमध्ये झाला आहे तोच मी तुमच्यापर्यंत एक मांडायचा प्रयत्न करेल नक्कीच. आणि तुमचंही आयुष्य असंच बदलत जावं असं मला म्हणायचं आहे. तुमचंही मन परिवर्तन व्हावं हेच माझी एक इच्छा राहील. चला मग, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.